आमचा विषय आम्ही बसून सोडवू, तिसऱ्या देशात भाग घालायचं कारण नाही. मला जे आठवतं आहे ते शिमला करार. शिमला करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भुट्टो यांच्यात झालेला होता. त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर, भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन कोणाचं घ्यायचं नाही असं ॲग्रीमेंट आहे. दोन देशात आहे, दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे. असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती असा प्रश्न कुणी विचारला तर केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं. मगाशी मी शिमला ॲग्रीमेंटचं उदाहरण जे सांगितलं ते काय सांगतं? आमचा विषय आम्ही बसून सोडवू, तिसऱ्या देशात भाग घालायचं कारण नाही. पण आम्ही स्पेसच दिली तर ते का सोडलं?
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.